Shardul घेणार आकाशचा जीव, वाचवू शकेल का वसुंधरा? पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे. घरातल्या सगळ्यांसमोर आता सत्य आलेलं आहे की लकी म्हणजे Shardul आणि वसुंधराचा पहिला नवरा आहे. त्यानंतर खूप सारा ड्रामा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर येणारा एपिसोड सुद्धा तेवढाच धमाकेदार असणार आहे. एकीकडे आकाशला गोळी लागली होती आणि त्यानंतर आता तो हॉस्पिटलाइज आहे आणि अशातच वसुंधरा बनीला घेऊन आता घरी परतलेली आहे. तेव्हा वसुंधरा घरी येते तर जयश्री तिला दरवाजातच थांबवते आणि तिला म्हणते की या घरात तुझं स्थान नाही आहे, त्यामुळे इथून निघून जायचं. तेव्हा वसू तिला म्हणते की आकाशराव जोपर्यंत मला या घराच्या बाहेर काढत नाही तोवर मी जाणार नाही. तेव्हा जयश्री तिला म्हणते की आकाश घरी आलास ना की तो पहिले तुला या घराच्या बाहेर काढेल. वसू ही म्हणते की तेव्हाच मग मी घराच्या बाहेर जाईन, तोवर मी या घरातच राहणार म्हणून. दुसरीकडे बघायला मिळते की आकाश हॉस्पिटलात आहे, त्याच्यावर उपचार चालू आहेत आणि तिथे पोहोचलाय Shardul त्याच्या एका नवीन डावासोबत. तो आता आकाशला म्हणतोय की आकाश ठाकूर, आता तुला कोणीच वाचवू शकणार नाही आणि आता तुझं मरण मात्र निश्चित आहे म्हणून, आणि तो आकाशचा गळा दाबतोय. तर सध्या तरी Shardul आकाशचा जीव घेण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. तर दुसरीकडे वसू एका नवीन संकटात आहे. तिच्याकडून तिचं मंगळसूत्र काढून घेतलं गेलं आहे आणि तिला तिच्या माहेरी सुद्धा पाठवण्यात आलेलं आहे. बघणं फार महत्वाचं आहे की या सगळ्यानंतर आकाश आणि वसूमधले हे सगळे गैरसमज कसे दूर होणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.